नमस्कार, आज मी तुमच्यासाठी अत्यंत सुंदर नववधूसाठी उखाणे घेऊन आलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीराम आहे त्यागी, महादेव माझा भोळा. श्रीराम आहे त्यागी, महादेव माझा भोळा. माझ्या लाडक्या बहिणीच्या पैशांवर रावांचा नेहमीच असतो डोळा. माझ्या लाडक्या बहिणीच्या पैशांवर रावांचा नेहमीच असतो डोळा. एक चुटकी सिंदूरची किंमत काय असते हे कळले पाकिस्तानला. एक चुटकी सिंदूरची किंमत काय असते हे पाकिस्तानला कळले. रावांच्या कुंकवासाठी मी माहेरचे अंगण सोडले. रावांच्या कुंकवासाठी मी माहेरचे अंगण सोडले. माझ्या सौभाग्याचं लेणं सदैव माझ्या गळ्यात असावं. माझ्या सौभाग्याचं लेणं सदैव माझ्या गळ्यात असावे. रावांच्या प्रेमासाठी सात जन्मसुद्धा अपुरे पडावे. रावांच्या प्रेमासाठी सात जन्मसुद्धा अपुरे पडावे. केळवण विशेष उखाणं. थोडे दिवस राहिले आता आई वडिलांच्या स्वर्गाच्या घरात. थोडेच दिवस राहिले आता आई वडिलांच्या स्वर्गाच्या घरात. रावांच्या प्रेमासाठी पाय ठेवेल रावांच्या अंगणात. रावांच्या प्रेमासाठी पाय ठेवेल सासरच्या अंगणात. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार. रावांच्या रूपात मिळाला मला उत्तम जोडीदार. रावांच्या रूपात मिळाला मला उत्तम जोडीदार. आईने दिलेल्या संस्काराची शिदोरी आयुष्यभर जपेन. आईने दिलेल्या संस्काराची शिदोरी आयुष्यभर जपेन. रावांचं नाव घेऊन सौभाग्याचा मान आयुष्यभर राखेन. रावांचं नाव घेऊन सौभाग्याचा मान आयुष्यभर राखेन. गणपतीच्या मंदिरात प्रसादाला असते मोदकाची गोडी. गणपतीच्या मंदिरात प्रसादाला असते मोदकाची गोडी. कुलदेवी माते सुखी ठेव राव आणि माझी जोडी. कुलदेवी माते सुखी ठेव राव आणि माझी जोडी. महादेवाच्या मंदिरात गणपतीची मूर्ती. महादेवाच्या मंदिरात गणपतीची मूर्ती. माझं प्रेम फक्त माझ्या रावांवरती. माझं प्रेम फक्त माझ्या रावांवरती. सध्याच्या पावसाच्या मोसमवर उखाणं. मौसम आहे मस्ताना, पाऊस आला उन्हाळा असताना. मौसम आहे मस्ताना, पाऊस आला उन्हाळा असताना. लाईट गेले कारण नसताना. रावांचं नाव घेते गृहप्रवेश करताना. रावांचं नाव घेते गृहप्रवेश करताना. देवा माझे मन लागो तुझ्या चरणी. देवा माझे मन लागो तुझ्या चरणी. राव माझे अर्धांग, मी त्यांची अर्धांगिनी. राव माझे अर्धांग, मी त्यांची अर्धांगिनी.
ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो शिवबा झाला जिजाऊचा. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो शिवबा झाला जिजाऊचा. रावांचं नाव घेऊन मान ठेवीन सौभाग्याचा. रावांचं नाव घेऊन मान ठेवीन सौभाग्याचा. व्हिडिओ आवडल्यास, उखाणे आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.